नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आलो आहोत गावी कोकणामध्ये आमच्या. तर आमच्या पळसबागेतली मी तुम्हाला झाडे दाखवते छानपैकी मस्त नारळाची, चिकूची, फणसाची आणि काजूची पण आहेत, तर ती पण दाखवते आणि हापूस आंब्याची पण दाखवते. अजून लावलेली आहे छोटी छोटी, ती पण दाखवते. आणि आमच्या अगदी घरासमोरच समुद्र आहे, तो पण तुम्हाला दाखवते. तर चला दाखवते. हे एक चिकूचं झाड आहे, हे बघा, हे एक छोटं चिकूचं झाड आहे आणि याला पण बहुतेक चिकू लागलेले आहेत नाही. हे बघा इकडे लागलेले आहे चांगले मस्त छोटे छोटे चिकू, छोटे छोटे चिकू इथे पण आहेत लागलेले चांगले मस्त, खाली पण पडलेलं. तर बऱ्यापैकी इथे पण लागलेले आहेत पण. सो हा आहे चिकूचा झाड. आता मी तुम्हाला दुसरा दाखवते पुढे. आणि हे आमचं बाथरूमचं काम चालू होतं. सो हा बघा बाथरूम बांधून झाली आहे आणि हे हे आहे टाकी आमची. बाथरूमची अजून काम बाकी आहे बरंचसं. कसं बांधलं आहे काय माहीत, त्यांनाच माहीत. छान असं. आणि हे बघा इथे छोटीवाले झाडे लावलेली आहेत अजून. सो हे आहेत नारळाची झाडं आणि ते तिकडे भाजीचे पण लावले आहेत. तर असं कुंपण करून ठेवलं आहे हे बैल वगैरे येतात. नारळाची झाडं ह्याच्यावर नाही पण ह्याच्यावर लागलेली आहेत नारळावर. सो हे बघा सगळीकडे नारळ पसरलेला आहे. हा जवळच समुद्र आहे, होडी आहे मस्त छान असं. आणि हा पण हापूस आंब्याचं झाड आहे, तर आंबे लागलेले आहेत छोटे छोटे. दाखवते. हे कामाचं आहे, हे काम काम. हे बघा छोटे छोटे आंबे पडलेले आहेत आता, छोटे आंबे आले आहेत. हे बघा छोटे छोटे कैऱ्या पडलेल्या आहेत. अजून ते कुठे होतं मोठं. सो हा एक बघा, ही जरा मोठी आहे कैरी पडलेलं आहे. आणि वर आंबे लागलेले आहेत छोटे छोटे. सो हे एक आंब्याचं झाड, हापूस आंब्याचं, हे हापूस आंब्याचं झाड आमचं मस्तपैकी हे बघा चुन्यातलं. हे आता पाणी बाथरूमसाठी पाणी बाहेर बघा बाथरूम इथे बांधलेलं आहे आणि त्याचीच माती आहे कुठली. आणि हे बघा इथे एक मोठं चिकू झाड आहे. सो इथे पण चिकू भरपूर लागलेले आहेत आणि खूप मोठं झाड आहे. वर चिकू आहेत भरपूर, भरपूर चिकू आहेत. आणि बघा इथे असं मोठं झाड आहे आणि हे आमचं घर आहे. सो आतमध्ये आहेत बाबू वगैरे झोपलेले आणि तिकडे पण घर आहे. तर बरंच मोठं घर आहे आणि सगळी ही आमचीच जागा आहे. फणसाचं झाड मस्तपैकी छोटासा फणस लागलेला आहे, त्याला लपवून ठेवलेला आहे पण हम्म, हे बघा मस्त ते वर पण आहेत. हे छोटे छोटे फणस लागले, तर बरीचशी अशी फणस लागलेली आहे. मस्त हे बघा, मस्त फणस लागलेला. हा एक वर तर आहेच बरीचशी, असं बरीचशी फणस लागलेली आहेत छोटीशी. तीन सापडलेल्या. आमचं घर इकडे पण आहे. हे आमचं सगळ्यांचं मिळून घर, हे आमचं स्वतःचं घर, ते आमचं. आणि हे संगण आहे पूर्ण पाण्याचं. आणि हा पण आमचा हापूस आंब्याचं झाड मोठा. असं समोर समुद्र आहे. आता मी तुम्हाला दाखवते हे पूर्ण अशी लाल माती. तर हे पण आंब्याचं झाड, छोट्या बिटकीचं आंबे लागलेले आहेत. आणि हे आहे आमचं काजूचं झाड. सो हे काजूचं झाड आहे. हे आहे आमचं काजूचं झाड. तर हे आहे काजूचं झाड. छोटे छोटे फुलं आलेली आहेत काजूला, अजून लागली नाही आहेत, म्हणजे काही काही लागली आहेत, दोन चारच पडले. सो हे आहे काजूचं झाड, खूप मोठं असं आहे. खाली पडतात हे लाकडं इकडे, लाकडांना काही काजूचं झाड. हे एक आहे, अजून तिकडे एक आहे, दोन झाड आहेत काजूची. आणि वर लागले आहेत काजू, पण ते काय एवढं. सो काजूचं झाड. आणि इकडे परत आहेत नारळाचे झाड. सो इथे लागले आहेत नारळ. मग असं छान कुंपण केलेलं आहे. आणि इकडे सगळे चिऱ्याचेच घर बांधतात. ते नारळ लागले छोटंसं. हे बघ नारळ लागलेत वर, वर नारळ लागले. सो हे आहेत नारळाचे झाडे सगळे. सगळं हे घर. तर मग असे तीन चार काजू सापडले होते.
आणि हा हे होडी मस्तपैकी मस्त असा व्ह्यू आहे बघा. छान मस्त पाणी आहे. पाणी आटलेलं आहे आणि आम्ही त्याच होडीमध्ये काल बसलेलो होतो. सो इथे पण होडी पाणी आटलेलं आहे आता. शिंपले आणि माणसं इथेच टाक. छोटी छोटी खेकडी आहेत पाण्यामध्ये. तर पाण्याला आता भरती होडी लागली. आणि इकडनं असं दाखवतो म्हटलं तर घराचं असं आहे आमचं दिसत. तर ह्या तीन फेऱ्या जाऊन मग चला, असं आमचं घर. छान असं दाखवतो. काजूचं पोण पडलेलं आहे. आणि इकडे पण आहे पूर्ण. तिकडे पण चिकू झाड आहे आंब्याचं. तिकडे तर पूर्ण बागच आहे. आमचं घर. तुम्हाला आवडलं तर व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब आणि खूप प्रेम द्या.